कोणत्या कारणामुळे किंवा कोणते अन्नपदार्थ जास्त खाल्ल्यामुळे मूळव्याधीचा त्रास होऊ शकतो? कमी तेल टाकून किंवा तूप वापरून अन्नपदार्थ बनवण्याची किंवा खाण्याची सवय आहे, जसे की हरभरा, छोले, राजमा हेही खाणं टाळावं. अर्श म्हणजे मूळव्याधीचा त्रास हा जास्त प्रमाणामध्ये होऊ शकतो. गुदप्रदेशी असणाऱ्या रक्तवाही शिरांमध्ये वॉल्व्स नसतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये जे रक्त जे वाहून आलेले आहे ते त्या ठिकाणी साठून राहते. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण अर्श म्हणजेच मूळव्याध या व्याधीबद्दल माहिती घेणार आहोत. कोणत्या कारणामुळे किंवा कोणते अन्नपदार्थ जास्त खाल्ल्यामुळे मूळव्याधीचा त्रास होऊ शकतो हे आपण आज जाणून घेणार आहोत. योग्य माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. गुदप्रदेशी म्हणजेच ॲनल रिजनमध्ये सतत टोचल्याप्रमाणे वेदना होऊन प्राणाला हैराण करणाऱ्या व्याधीस अर्श असं म्हटलं जातं. बोलीभाषेमध्ये अर्श यालाच मूळव्याध असं म्हटलं जातं. याच्यामध्ये गुदप्रदेशी मांसांकुर म्हणजेच कोंब येतात, त्याच्यातून रक्तस्राव होतो किंवा कधी होत नाही. त्याचबरोबर मलप्रवृत्तीच्या वेळी तीव्र स्वरूपाच्या वेदना असतात. मूळव्याध या व्याधीमध्ये तीनही दोषांचा प्रकोप किंवा दृष्टी झालेली असते, परंतु प्रामुख्याने वाताची दृष्टी ही जास्त प्रमाणामध्ये असते. त्यामुळे सर्वात प्रथम आपण वाताची दृष्टी का होते किंवा कोणते अन्नपदार्थ खाल्ल्याने वाताची दृष्टी होते हे जाणून घेऊया. जास्त कोरडे अन्न खाणे, शिळं अन्न खाणे, रुक्ष अन्न म्हणजे ज्याच्यामध्ये आजकाल कमी तेल टाकून किंवा तूप वापरून अन्नपदार्थ बनवण्याची किंवा खाण्याची सवय आहे, अशा प्रकारचं रुक्ष अन्न वारंवार खाल्ल्यामुळे आतड्यांमध्ये कोरडेपणा येतो. त्याच्या परिणामस्वरूप अन्न स्रोतसाची दृष्टी होऊन मूळव्याध होऊ शकतो. त्याचबरोबर जर तुम्ही बेकरी प्रोडक्ट फार जास्त खाताय, मोठी कडधान्य तुमच्या आहारामध्ये जास्त आहे, त्यामुळेही वाताचा प्रकोप होऊ शकतो. भूक लागलेली असतानाही न खाणे किंवा भूक लागलेली नसतानाही खाणे या गोष्टींमुळे अजीर्ण होतं. ह्या अशा प्रकारच्या अजीर्णामुळे अग्नी मंद होतो आणि अग्निमांद्य उत्पन्न होतं. अग्निमांद्य उत्पन्न झाल्यामुळे अर्श या व्याधीची उत्पत्ती व्हायला मदत होते. आता पित्त आणि कफाचीही दृष्टी याच्यामध्ये झालेली असते. कोणत्या कारणांमुळे पित्ताची आणि कफाची दृष्टी होते ते आपण जाणून घेऊया. जास्त तिखट, चमचमीत, मसालेदार अन्न खाणे, आंबट पदार्थ वारंवार खाणे, रात्रीच्या वेळी दही खाणे यासारख्या गोष्टी ह्या पित्ताचा प्रकोप करायला मदत करतात. अतिशय जड अन्न वारंवार खाणे, गोड पदार्थ जास्त खाणे, दुधाचे पदार्थ जास्त खाणे यासारख्या कारणांमुळे कफाचा प्रकोप होतो. वात, पित्त आणि कफ हे तिन्ही प्रकोपित झालेले दोष हे रक्तवाही शिरांच्या मार्फत गुदप्रदेशी येतात आणि अर्श उत्पन्न करतात. आता अर्शामध्ये मांस आणि मेद या धातूचीही दृष्टी झालेली असते. आपल्या आहारामध्ये मेथी, पालक, शेपू यासारख्या पालेभाज्या टाळाव्या. त्याचबरोबर मोठी कडधान्ये जसे की हरभरा, छोले, राजमा हेही खाणं टाळावं. यांच्यामुळे पित्त आणि वाताचा प्रकोप जास्त प्रमाणामध्ये होतो, त्यामुळे अर्शाचे किंवा मूळव्याधीचा त्रास हा वाढू शकतो. त्यामुळे हे अन्नपदार्थ घेणं टाळावं. रात्रीच्या वेळी दही घेऊ नये. मुख्य कारण अर्शामध्ये कॉन्स्टिपेशन होणं हे एक मुख्य कारण असतं. त्याचा आपण सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो आपण जरूर पहा. त्यामध्ये कॉन्स्टिपेशनसाठी काय घरगुती उपचार करता येतील हे आपण सांगितलेले आहे. कॉन्स्टिपेशन वारंवार होण्यामुळे प्रवाहन म्हणजेच टॉयलेटला गेल्यावर वारंवार जोर करावा लागतो, त्याच्यामुळे अर्शाची निर्मिती होते. त्याचबरोबर ज्या लोकांचा प्रवासाचं प्रमाण खूप जास्त आहे त्या लोकांमध्ये प्रवास जास्त झाल्यामुळे वाताचा प्रकोप होतो, किंवा ज्या लोकांमध्ये बसून काम आहे, सलग सात ते आठ तास जे लोक बसून असतात त्या लोकांमध्येही मूळव्याधीचा त्रास जास्त प्रमाणामध्ये हा जास्त होतो. कारण रक्तवाही शिरा गुदप्रदेशी असणाऱ्या रक्तवाही शिरांमध्ये वॉल्स नसतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये जे रक्त जे वाहून आलेले आहे ते त्या ठिकाणी साठून राहते आणि त्याचा परिणाम स्वरूप गुदप्रदेशी मांसांकुर उत्पन्न होतात. गुदप्रदेशी कोणत्याही गोष्टीमुळे आघात होणं किंवा इंजुरी होणं याच्यामुळेही अर्शाचा त्रास होऊ शकतो. स्त्रियांमध्ये ॲबॉर्शन होणं किंवा डिलिव्हरीमध्ये किंवा डिलिव्हरीनंतर किंवा प्रेग्नन्सीमध्येही अर्श म्हणजे मूळव्याधीचा त्रास हा जास्त प्रमाणामध्ये होऊ शकतो. काही लोक कॉन्स्टिपेशनच्या त्रासासाठी थंड पाण्याचा किंवा पाण्याचा एनिमा घेतात, त्यामुळे आतड्यांमध्ये कोरडेपणा येतो आणि त्याच्या परिणामस्वरूप कॉन्स्टिपेशन हे कमी न होता परत जास्त प्रमाणामध्ये वाढतं आणि अर्शाची उत्पत्ती होते. त्याचबरोबर काही लोकांमध्ये मल, मूत्र या वेगांचं धारण करण्याची सवय असते किंवा ते वेग आलेले नसतानाही त्यां वेग उत्पन्न करण्याची सवय असते. या दोन्हीमुळेही वाताचा प्रकोप होतो, विशेषतः अपान वायूचा प्रकोप होतो आणि त्याच्या परिणामस्वरूप अर्श या व्याधीची उत्पत्ती होते. ज्या लोकांना दीर्घकाळपर्यंत वारंवार जुलाब होतात, जसं की I B एसचा ज्यांना त्रास आहे, ग्रहणीचा ज्यांना त्रास आहे, अशा लोकांमध्ये दिवसातून चार ते पाच वेळा किंवा कधी कधी दहा ते बारा वेळाही टॉयलेटला काही लोकांना जावं लागतं. त्यामुळेही अर्श हा उपद्रव स्वरूपामध्ये अशा लोकांमध्ये झालेला दिसून येतो. आज आपण अर्श हा व्याधी का उत्पन्न होतो, त्यामुळे अर्श होऊच नये म्हणून काय टाळावं हे आज आपण पाहिलं आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण कोणत्या प्रकारची ट्रीटमेंट याच्यावर करता येते, घरगुती कोणते उपचार याच्यासाठी केले जातात हे पाहणार आहोत. त्यासाठी पुढचा व्हिडिओ नक्की पहा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. धन्यवाद.